हाय फ्रेंड, आज बघा आम्ही संभाजीनगरला जाता जाता रस्त्याने आमचे पाहुणे राहत होते, तर तिथं आलेलो आहो. बघूया त्यांच्या शेतामध्ये काय भेटलं तर घेऊन जातो आम्ही. मिरच्या, वांगे, टमाटे, खूप काही माळवं या शेतामध्ये लावलेलं आहे. हे माळवं घेऊन जाऊया आपण संभाजीनगरला, कारण तिकडे खूप महाग भेटते. तेवढ्यात 2-3 दिवस आपले निघून जातात. ते आमची कारभारीण.
हाय मित्रांनो, हे बघा मिरच्या.
चला तर मग, बरं आहे ना? बघा मित्रांनो, टमाटे तोडता तोडता आम्हाला आज एक कसं कार्टून भेटला आहे.
टमाटर भेटला आहे.
हे बघा.
चला चला.
काय म्हणायचं याला?
Cartoon tomato.
हा, चला तर निघूया. आमच्या झाल्या 5 किलो मिरच्या तोडणं, 5 किलो मिरच्या, 2 किलो वांगे. आता आम्ही निघतोय संभाजीनगरच्या वाटेनं. सांगा याचं काय करू? अरे, याचं नाक कुठे? हा, उलटं झालं.
नाक आहे ना.
नाक आहे, तोंड आहे, नाक, तोंड, डोळे.
खालून तोंड आहे असं.
एक खालून एक. चला तर मग भेटूया असो पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.